फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. पूर्वीच्या काळी शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना गुरुच्या आश्रमातच राहावे लागत असे आणि तिथे त्यांचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्या शिक्षणाची परीक्षा देखील द्यावी लागत असे. मुले बरीच वर्ष गुरूंच्या आश्रमातच घालवत असत. असाच एक शाक्य गुरूंचा आश्रम होता. त्या आश्रमामध्ये अनेक विद्यार्थी शिक्षण घेत होते. असेच एकदा शिक्षण पूर्ण झालेल्या शिष्यांची शाक्य गुरूंनी परीक्षा घेण्याचे ठरवले. त्यांनी सर्व शिष्यांना एकत्रित बोलावून वेगवेगळ्या पद्धतीने परीक्षा घेतली. गुरूंनी घेतलेल्या सर्व परीक्षांमध्ये सर्व शिष्य पास झाले होते, परंतु तरी देखील त्यांनी आणखी एक परीक्षा घ्यायची ठरवले. त्यांनी सर्व शिष्यांच्या हातात एक एक पेरू दिला आणि त्या शिष्यांना सांगितले की हा पेरू तुम्हाला खायचा आहे, पण हा पेरू खाताना तुम्हाला कुणीही पाहता कामा नये. जर का तुम्हाला हा पेरू खाताना कुणी पाहिले तर तुम्ही ह्यात अयशस्वी व्हाल. सर्व शिष्यांनी तो पेरू घेतला आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तो पेरू खाऊन आले. गुरूंनी त्यांना विचारले असता प्रत्येकाने सांगितले की आम्ही अशा ठिकाणी जाऊन पेरू खाल्ला जिथे आम्हाला कुणीही पाहिले नाही. प्रत्येकाने जागेची वेगवेगळी नावे सांगितली. तेव्हा गुरूंना जाणवले की खरंच त्या जागी जाऊन त्यांना पाहणे कुणीही शक्य नव्हते. पण त्यांचा एक शिष्य हरी हा मात्र अजूनही आला नव्हता. गुरूंसह इतर शिष्यही त्याची वाट पाहत होते. तो दिवस गेला, रात्र गेली, तरीही हरी परतला नाही. गुरु तसेच इतर शिष्यही चिंतेत आले होते. त्यानंतर दुपारच्या वेळी तो शिष्य तिथे आला. तेव्हा सर्व शिष्य ओरडले, हरी आला, हरी आला. गुरु देखील आपल्या कुटीमधनं बाहेर आले. पण सर्वांनी पाहिलं की हरीच्या हातामध्ये तो पेरू अजूनही तसाच होता. सर्वांनाच आश्चर्य वाटलं. तेव्हा गुरूंनी त्याला विचारलं, काय झालं, तुला अशी जागा भेटली नाही का की जिथे तुला कुणी पाहू शकत नाही? हरीने सांगितले, मी अगोदर एका झाडाखाली गेलो. तिथे मी पेरू हातात घेतला आणि तो खाणार इतक्यात मला दिसले की त्या झाडावरती पक्षी बसलेले आहेत, ते माझ्याकडे पाहत आहेत. त्यानंतर मी नदीकिनारी गेलो. नदीकिनारी गेल्यावर जेव्हा मी पुन्हा पेरू खाण्यासाठी घेतला तेव्हा मला तिथे जाणवले की तिथे गायी, इतर गुरे आणि इतर प्राणी देखील आहेत की जे माझ्याकडे पाहत आहेत. मी तिथून निघालो आणि गुहेमध्ये गेलो.
मी जेव्हा खाण्यासाठी पेरू काढला तेव्हा मात्र मला जाणवले की मला इथे कुणीच पाहत नाही, इथे पूर्ण अंधार आहे. मी तो पेरू खाणार इतक्यात मलाच माझ्या आतून आवाज आल्यासारखं झाला की अरे, मी पाहतो आहे. मग मला जाणवले, हे तर माझे मन, माझा अंतरात्मा मला पाहत आहे की मी हा पेरू खात आहे. जर मला कुणीच पाहिले नाही पाहिजे तर तिथे खरंच कुणीही असता कामा नये, पण इथे तर माझा अंतरात्मा बघतो आहे की मी पेरू खात आहे. त्यामुळे मला अशी कुठलीच जागा सापडली नाही की जिथे मी तो पेरू खाऊ शकत होतो. म्हणून मी हा पेरू घेऊन पुन्हा आलेलो आहे. तेव्हा गुरुजी फार आनंदित झाले आणि त्यांनी हरीला शाबासकी दिली. या कथेतून आपल्याला एक गोष्ट समजते, ती म्हणजे जेव्हा आपण असं समजतो की आपण एखादं कर्म करत आहोत पण ते इथे पाहणारं कुणीच नाही, पण असं कधीच नसतं. तुम्ही जे कर्म करत आहात ते पाहणारं कुणी तेव्हा उपस्थित नसलं तरी तुमचा अंतरात्मा मात्र सर्व गोष्टी पाहत असतो. तुम्ही कितीही त्या गोष्टी विसरण्याचा किंवा लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते कधीच शक्य होत नाही, कारण तुम्ही इतर गोष्टींचं अस्तित्व मिटवू शकता, पण तुमच्या अंतरात्म्याचं अस्तित्व तुम्ही स्वतःहून तुम्ही जिवंत असेपर्यंत कधीच मिटू शकत नाही. त्यामुळे कोणतेही कर्म करताना कर्म आपल्याला बघत आहे या गोष्टीचा विचार करूनच कोणतेही कर्म केले पाहिजे. धन्यवाद.